इमानदारीचे बक्षीस. एकदा एक महेंद्र नावाचा राजा खूप आजारी होता. त्यांनी आपल्या पत्नीस सांगितले की यापुढे राज्यातील सर्व कारभार तू पाहायचास. राजाची पत्नी अतिशय सनकी होती, मात्र ती खूप इमानदार होती. आपल्या राज्यात इमानदार व्यक्ती आहेत का याचा शोध घेण्याचे तिने ठरवले. तिने आपल्या दरबारातील प्रधानाला बोलावून घेतले आणि सांगितले की मी जाणून घेऊ इच्छिते की राज्यात कुणी प्रामाणिक व्यक्ती आहे का? राणी आणि प्रधान पूर्ण दिवस नगरात फिरत होते. थोड्या दूर अंतरावर त्यांना एक झोपडी दिसली. राणीने त्यांच्याजवळील दोनशे सुवर्णमुद्रांची एक थैली त्या झोपडीत टाकली व ते दोघेजण राजवाड्याच्या दिशेने निघाले. राणीने तिची कल्पना प्रधानाला सांगितली. या झोपडीत राहणारा प्रामाणिक असेल तर तो सुवर्णमुद्रा परत देण्यासाठी आपल्याकडे परत येईल, तेव्हा आपण त्याला बक्षीस देऊ. आणि त्यांनी त्या परत केल्या नाहीत तर त्याला शिक्षा करू. ती झोपडी राम नावाच्या एका गरीब व्यक्तीची होती. त्यांनी राणीला आणि प्रधानाला झोपडीकडे येताना पाहिले होते आणि त्यांच्या सर्व गोष्टी रामने ऐकले होते. राणी सनकी आहे हे रामला माहिती होते. त्यांनी राणीला त्या मुद्रा परत केल्या आणि या मुद्रा माझ्या नाहीत, त्यावर माझा अधिकार नाही, म्हणून परत घ्या असे राणीला त्यांनी सांगितले. राणीने खुश होऊन त्याला चारशे सुवर्णमुद्रा भेट दिल्या. नंतर हाच क्रम चालू राहिला. दर एक महिन्याने कुणीतरी सुवर्णमुद्रा घेऊन दरबारात येत असे व राणी त्याला दुप्पट मुद्रा देत असे. प्रधानाने याला विरोध केला, कारण यातून तिजोरी खाली होत होती. प्रामाणिकतेच्या नावाखाली चालू असलेला हा बनाव आहे हे प्रधानाला समजत होते, पण प्रधानाचा नाईलाज होता. हे सगळे सहन न झाल्याने त्यांनी अखेर एक दिवस धाडस करून राणीला घेऊन रामच्या घरी गेला. पाहतात तर काय, राम आणि भेटी मिळवणारा प्रत्येकजण तेथे हजर होता. झोपडी आता झोपडी राहिली नव्हती, तर एक अलिशान वाडा झाला होता. सर्वजण ऐश आरामात राहत होते. सर्व प्रकार राणीच्या लक्षात आला. राणीचे डोळे उघडले. तिने रामला तुरुंगात टाकले व सुवर्णमुद्रा राजकोषात जमा करण्याचे आदेश दिला.
तात्पर्य, कोणाचीही मदत करताना ती योग्य पद्धतीने योग्य व्यक्तीला मिळते आहे की नाही याचा विचार नक्कीच करावा.